Hello friends, special food with Arti मध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण टोस्टपासून एकदम छान असा गोड पदार्थ बनवणार आहोत. तर त्याला तुम्ही स्वीट केक किंवा कस्टर्ड केक देखील म्हणू शकता. तर आता इथं अर्धा लिटर दूध मी घेतले आणि उकळायला ठेवलेलं आहे. थोडंसं उकळायचं, जास्त आटवायचं नाही आहे आपल्याला. आणि 2 टेबलस्पून इथं मी कस्टर्ड पावडर घेतली आहे. व्हॅनिला कस्टर्ड पावडर हे प्लेन आहे, कारण फ्लेवरची पण मिळते आपल्याला बाजारात, तर मी प्लेन घेतलेली आहे, कारण याला आपण वेलची फ्लेवर टाकणार आहे. सो प्लेन कस्टर्ड पावडर घ्या. आता इथं कस्टर्ड पावडर वापरताना काय करायचं, दूध थोडंसं कोमटच घ्यायचं, कारण जास्त गरम जर झालं दूध तर ते कस्टर्ड पावडर लगेच घट्ट होतं, तर तेवढी काळजी घ्या. त्यानंतर दुधात 1/4 कप साखर टाकली आहे, पाव चमचा वेलची पावडर टाकली आहे. आता दुधात कस्टर्ड पावडर छान मिक्स झाली आहे. हे मिश्रण दुधात टाकून छान ढवळत राहायचं, कंटिन्यू हलवत राहायचे, कारण काय होतं, कस्टर्ड पावडर टाकल्यामुळं दूध घट्ट व्हायला सुरुवात होते आणि तळाशी लागण्याची शक्यता असते. तर 2-2 मिनिटांनी हलवत राहायचं जोपर्यंत घट्टसर दूध असं तयार होत नाही आपलं. त्यानंतर याच्यामध्ये मी 2 थेंब फूड कलर टाकला आहे, येलो फूड कलर. हे ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर टाका, किंवा थोड्याशा 2-3 चमचे दुधामध्ये केशर तुम्ही भिजवून टाकू शकता, त्याने पण छान येलो कलर येतो. आता दुधाला घट्टपणा येईपर्यंत मीडियम गॅसवर हे राहू द्या आणि तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. पाव कप पाणी घेतलं आहे मी, पाण्यामध्ये 2 चमचे साखर टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायची. आणि आता आपलं जे कस्टर्ड आहे त्याला छान घट्टपणा आलेला आहे. आता हे गॅस बंद करून थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया, तोपर्यंत आपली साखर मेल्ट होते पाण्यामध्ये. आता इथं सगळी तयारी आपली झालेली आहे. कस्टर्ड पण थंड झालेला आहे, साखर पण पाण्यात विरघळलेली आहे. तर आता इथं टोस्ट घेतलेत मी, वेलची फ्लेवरचे पण टोस्ट मिळतात ते घ्या, त्यांनी खूप छान टेस्ट येते, कारण आपण दुधामध्ये पण वेलची पावडर टाकलेली आहे आणि मध्ये मध्ये पण जे टोस्ट वापरणार आहे त्याला पण वेलचीचा फ्लेवर खूप छान लागतो. तर आता इथे मी केकचा टीन घेतला आहे स्क्वेअरमधला, त्याच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने जे टोस्ट आहेत ते पसरून प्रत्येक टोस्टवर एक एक चमचा शुगर सिरप टाकून घ्यायचं, म्हणजे छान टोस्ट जे आहेत ते सॉफ्ट होतात आणि मध्येच कडक लागत नाहीत. तर हे सोकिंगसाठी आपण वापरणार आहे, जसं आपण केकसाठी वापरतो तसंच. त्यानंतर थंड झालेलं कस्टर्ड टाकून घ्यायचं. आता हे टाकताना ड्रायफ्रूट्स टाकू शकता मध्येच, तर त्यांनी खूप छान टेस्ट येते. आता एक लेअर आपली झाली आहे, त्याच्यानंतर परत आपण टोस्टची लेअर लावून घेऊया. त्याच्यानंतर परत त्याच्यावर शुगर सिरप आणि कस्टर्ड टाकून घ्यायचं. मी इथं एक मीडियम साईजचं टोस्टचं पाकिट आणलं होतं, मग ते पूर्ण मी वापरले, म्हणजे त्याच्यामध्ये 18 ते 20 टोस्ट असतात, ते पूर्ण वापरलेत मी इथं. केकच्या लेअरसारखं दोन लेअर आपल्या तयार झालेले आहेत. शेवटी राहिलेलं सगळं कस्टर्ड वरच्या बाजूला टाकून छान पसरवून घ्यायचे. आता याच्यावर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. इथं मी बदामचे पातळ काप करून छान पसरवून घेतलेलं आहे. केक शॉपमध्ये आपल्याला गुलाबाच्या पाकळ्या पण, म्हणजे ड्राय गुलाबाच्या पाकळ्या पण मिळतात, त्यासुद्धा टाकून तुम्ही सजवू शकता. आता हे सेट होण्यासाठी 4 ते 5 तास आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आणि छान सेट झाल्यानंतरच कट करायला घ्या. आणि ही स्वीट डिश नक्की ट्राय करून बघा. ट्राय केल्यानंतर कशी झाली कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.